गुड मॉर्निंग गाईज, उठले का सगळे तुम्ही? उठले असालच तर चला, आज मी चाललोय मच्छी आणायला. मी काय श्रावण पाळत नाही, तुम्ही पण पाळत असाल तरी पण चला माझ्यासोबत. गाडीमध्ये पेट्रोल आणि हवा भरून घेतो. हवा पण भरली पाहिजे, सहा सहा दिवसांनी हवा भरून घेतो मी. गावातले पिकनिक निघाले वाटतं, दोन दोन बस आहेत.
डायरेक्ट बसच निघाले.
तुम्ही पण फिरायला गेले असालच आज.
हा रस्ता मस्त असता व्हिडिओसाठी. हा रस्ता मस्त असता आता मला.
चला पोहोचतो आता लवकरच. पोहोचलोय मी. आहे गर्दी आहे इकडे. बघू कुठली ताजी मजी भेटते. दोन मच्छ्या घेतले. जाताना मला अजून एक मच्छीवाली भेटले होते, तिकडून एक शॉपिंग करतो अजून. इथे बांगडा ताजा भेटलाय मला, तर बांगडा कट करून घेऊन चालले होते मी.